आज आषाढी एकादशीनिमित्त तळोजा वसाहतीत पहिल्यांदाच पायी दिंडीचे भव्य आयोजन करण्यात आले. माजी सरपंच संतोष पाटील, भाजप युवा नेते निर्दोष केणी, प्रल्हाद केणी आणि गौरी गणपती महिला मंडळाच्या अध्यक्षा आशा बोरसे यांच्या पुढाकाराने हे आयोजन यशस्वीपणे पार पडले. ही दिंडी तळोजा येथील श्री शंकर मंदिरापासून सुरू झाली आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात तळोजा फेज टू येथील दुसऱ्या श्री शंकर मंदिरात विसर्जित करण्यात आली. महिला भाविक, वारकरी संप्रदाय व विविध भागातील श्रद्धाळू मोठ्या संख्येने या दिंडीत सहभागी झाले होते. यावेळी प्रल्हाद केणी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, तळोजा परिसरातील नागरिकांचे जीवन सुखी व समृद्ध व्हावे, तसेच येथील समस्या लवकरात लवकर सुटाव्यात अशी प्रार्थना आम्ही पांडुरंगाच्या चरणी केली आहे. दरम्यान ओवे व पेंधर येथील विठ्ठल मंदिरामध्येही मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. ओवे येथील विठ्ठल मंदिरापर्यंत मुरबी गावातील महिला हरिपाठ मंडळाच्या वतीने पायी दिंडी काढून ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषाने दिंडीचा आनंद लुटला. संपूर्ण तळोजा परिसर आज विठ्ठल विठ्ठल या गजराने दुमदुमून गेला होता.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.